मोखाडा तालुक्यात शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात भात पिकाचे उत्पादन घेतले जाते, परंतु पावसाच्या सततधारेमुळे उशिरा लागवड केलेल्या भात पिकावर बगळ्या रोगाचा प्रादुर्भाव वाढण्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली. भात पिकांवर जर बगळ्या रोग पडला तर शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात संकटाला सामोरे जावे लागेल. यामुळे हातातोंडाशी आलेला घास वाया जाणार असल्याने शेतकरी हवालदिल झालाय. यंदा पावसाचे प्रमाण अधिक असल्याने काही शेतकऱ्यांनी आपली वरई नागली पिकाची लागवड पहिले पूर्ण करून घेतली आणि नंतर भाताची लागवड केली. मात्र गेल्या काही दिवसांपासून पावसाची सततधार दिवसरात्र सुरू असल्याने भात रोपे बरेच दिवस पाण्यात राहिल्याने कुजण्याची शक्यता आहे. तर बऱ्याचशा भात रोपांवर बगळ्या रोगाचा प्रादुर्भाव हळूहळू वाढत चालला आहे. यामुळे पावसाची सततधार थांबली नाही तर बगळ्या रोगाचा प्रादुर्भाव वाढून भाताचा हातातोंडाशी आलेला घास वाया जाण्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली. त्यामुळे राबणीपासून लागवडीपर्यंत झालेल्या खर्चाइतपतही उत्पन्न मिळते की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे लावणीसाठी वाढती मजुरी आणि पिकांवर पडलेल्या रोगामुळे शेतकरी दुहेरी संकटात सापडला असून बगळ्या रोग आटोक्यात आणण्यासाठी कृषी विभागाने शेतकऱ्यांना फवारणीसाठी औषधे उपलब्ध करून देण्याची मागणी होती. पाऊस कमी झाला की बगळ्या रोगाची कीड आपोआप संपुष्टात येईल. जर औषध फवारणी करायची असेल तर ते कृषी कार्यालयात, नाही तर तुम्हाला बाहेरील दुकानातून विकत घेऊन फवारणी करावी लागेल, असे प्रेमदास राठोड, कृषी मंडळ अधिकारी मोखाडा यांनी सांगितले.